वरणगाव तळवेल भुसावळात मयतांवर रात्री उशिरा सामूहिक अंत्यसंस्कार, चार परिवारातील तेरा जणांचा मृत्यू. सुमित निकळ, भुसावळ प्रतिनिधी. येथून अयोध्या आणि तेथून गोरखपूरहून खासगी बसनं नेपाळ येथे देवदर्शनासाठी जात असलेली भाविकांची बस पाचशे फूट खोलदरीतील नदीपात्रात पडल्यानं भुसावळ तालुक्यातील पंचवीस भाविकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. त्यामध्ये वरणगाव, तळवेल, दर्यापूर, सुकळी, तालुका मुक्ताईनगर आणि भुसावळमधील भाविकांचा समावेश आहे. मैतांवर रात्री उशिरा सामूहिक अंत्यसंस्कार करण्यात आले. उर्वरित जखमींवर नेपाळ येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. नेपाळमधील अपघाताच्या घटनेमुळे समाज मन सुन्न झाला आहे. नेपाळ दुर्घटनेतील पंचवीस जणांचे मृतदेह दिनांक चोवीस रोजी जळगाव विमानतळावर वायुदलाच्या विशेष विमानानं आणले. संपूर्ण शासकीय प्रक्रिया पूर्ण करून नातेवाईकांना सुपूर्द केले. केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री रक्षाताई खडसे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार सुरेश राजूमामा भोळे, आमदार संजय सावकारे, आमदार मंगेश चव्हाण, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, कस्टम विभागाचे अधिकारी, जिल्हा शुल्क जिल्हा शुल्क चिकित्सक डॉक्टर किरण पाटील, संबंधित अधिकारी उपस्थित होते. चार परिवारातील तेरा जणांचा मृत्यू. अपघातात चार परिवारामधील तेरा जणांवर काळानं घाला घातला आहे. त्यात वरणगाव येथील माजी नगरसेविका रोहिणी सुधाकर जावळे, माजी नगरसेवक सुधाकर बळीराम जावळे, नातेवाईक सागर कडू जावळे, विजया कडू जावळे, भारती प्रकाश जावळे असा पाच जणांचा समावेश आहे. त्यामध्ये सुधाकर व रोहिणी हे पती पत्नी होते. वरणगाव येथील सरोदे कुटुंबातील संदीप राजाराम सरोदे, पत्नी पल्लवी आणि पुतण्या अनुप हे तिघे दगावले. सुलभा पांडुरंग भारंबे, गणेश पांडुरंग भारंबे, मिनल गणेश भारंबे आणि परी गणेश भारंबे हे चार, तर तळवेल येथील सुहास प्रभाकर राणे, पत्नी सरला राणे, मुलगी चंदना राणे यांचाही मृत्यू झाला. अपघातातील सत्तावीस मृतांमध्ये सोळा महिला तर अकरा पुरुष आहेत. प्रतिनिधी सुमित निकम, लोकराज्य न्यूज, भुसावळ.